आणि हा इकडचा सगळ्यात मोठा गणपती आहे जे बनवतात ना. नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आपल्याला कॉफी बनवायची आहे. कॉफी कुठे ठेवली आहे काय माहिती, आता मी या डब्यात शोधतो आणि कॉफी भेटते काय, आणि मग बिस्किट भेटली. कॉफी आहे खाली आहे खाली. हे बघा, असं ठेवलेलं असतं आपल्याजवळ डब्यात सामान, सकाळी भेटायला पाहिजे म्हणून. तसं तर भेटणार नव्हतं पण आज नशिबाने भेटते. आणि बिस्किट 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 कोणतं खाऊ, बिस्किट कोणतं घेऊ, बिस्किट चला आज हे खाऊया, डार्क फॅन्टसी. सगळं बाकीचं सगळं सामान भरून ठेवतो, नाही तर आई परत दुसरं नाव माझ्या नावाने बोंब मारणार. आणि कॉफी ना थोडी स्ट्रॉंगच बरी लागते यार, एकदम गोड गोड एकदम लाईटवाली मला तर आवडत नाही. अशीच हलकी हलकी कॉफी पिऊन काय मजा नाही, म्हणून मी दोन पॅकेट टाकतो. दूध पण गरम झालंय. तसं तर आपल्याला एरवी सुशिता की देते कॉफी बनवून वगैरे, आता सध्या ती दोन दिवस नाही म्हटल्यावरती आपल्यालाच कष्ट घ्यायला पाहिजे. एकदम परफेक्ट माप घेतलेलं बघा दुधाचं, जरा पण उरलं नाही, थोडंसं दोन बुज उरलंय. आणि इकडे बघा कॉफी आपला मग पण भरला. तर आता मी रोशन दोघे निघालोय गणपतीचा पाट द्यायला. इथे ठेवू.
आनंद
किती गणपती आहेत बघा यार, किती गणपती. सगळे रेडी झालेत म्हणून ते झापून ठेवलेत फक्त आता. आणि हा इकडचा सगळ्यात मोठा गणपती आहे जे बनवतात ना त्यांच्याच घरातला आहे. हा छान आहे, तो पण छान आहे, मस्तच दिसतात वेगळे, का काय माहिती, पण कलर केलेत म्हणून वाटत असतील, पण छान दिसत आहेत.
कलर केल्यावर तो बघ कसला
तो मोठावाला मस्त आहे, जबरदस्त दिसतो एकदम.
तो यांचा आहे,
असा लहान आहे ना हा हा असा आपला असं वाटतंय ढम्या लहानपणीचा आहे.
तो यांचा आहे यावर.
आपला हा वाला गणपती आहे. उघडू नको, बघूया, असंच राहू दे, नंतर दाखवूया आणणार तेव्हा.
अरे काय नाही बघ,
आता दाखवलं नको नको नको. रोशनला पण हा गणपती भरपूर आवडला. वजन म्हणजे पाच सहा माणसं पाहिजे उचलायला.
नाही पीओपी आहे तो, हलका आहे.
हम्म
हम्म, आतून भरलेलं नसतं ते, आतून रिकामी असतं.
हा पण सुंदर आहे रे,
सासा हे यांचं ना खालून आतमध्ये सगळं रिकामं.
हा पण सुंदर आहे.
तो एकटा पण उचलू शकतो असं. हा बघ, हा बघ केवढा मोठा आहे.
पाऊस आला, जाणार कसे? आपल्या इकडच्या घरांची गोष्ट वेगळी आहे ना, एकदम छान दिसत आहेत बघ, सुंदर दिसतंय ना हे घर सुद्धा.
हम्म हम्म.
हो, एकदम असं कोकणातलं घर वाटतंय यार, जबरदस्त. तर आपण आज फायनली पाठ देऊन आलो. मला वाटलेलं काय पाठ दिला असणार आहे ना किंवा रोशनने, पण मला माहीतच नव्हतं की यांनी पाठ दिला नाही तो. तर आत्ता आपण दोन दिवस आधी पाठ देऊन आलोय गणपतीचा. तर आपण तयारी वगैरे करून पूर्ण रेडी झालोय. आता आपण चाललोय आपल्या हॉटेलवरती, पण त्याआधी आपण जाणार आहोत वेंगुर्ल्याला. वेंगुर्ल्याला नाही, वेतोऱ्याला, कारण आपले ड्रायव्हर जे आहेत डंपरचे त्यांना पेमेंट द्यायचं आहे. काल एकाला दिलं होतं, आज एकाला द्यायचं आहे. अजून दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरात आज भट जेवण आहे, जे श्रावण नंतर भट जेवण केलं जातं ते आहे. तर त्यासाठी भटजी वगैरे पण आले, जेवण वगैरे चालू आहे घरात, तर ते तुम्हाला दाखवतो आता पहिलं. तर इकडे बघा भाजी वगैरे कापायचं काम चालू आहे आणि इकडे हा लोळतोय रेडा आणि इकडे भटजी वाटतं जेवण करतायत. हा आहे बघा. मेंटल कसा रे तू, स्वतःवरच स्वतःलाच फोन लावतोय आणि स्वतःच बोलतोय. तर बाई याला खूळ लागलं, याला इग्नोर करा. हा स्वतःलाच फोन लावतोय दुसऱ्या फोनवरती आणि स्वतःशीच बोलतोय हॅलो हॅलो करून. फुल क्रॅक झाला या. बघितलात पूजा काय सुरू झाली नाही, फक्त तयारी चालू आहे. जेवण वगैरे भटजी जेवण वगैरे पण बनवतायत. आता आपण बघूया पूजेच्या टाइमला यायला भेटलं तर आपल्याला. तर श्रावणमध्ये पूजा घालतात की नाही ते मला जरा कमेंट करून सांगा. श्रावण संपल्यानंतर किंवा श्रावणच्या आधी किंवा मध्ये असं घालतात की नाही ते मला माहिती नाही, पण घालतात एवढं मला माहिती. म्हणजे मम्मीने सांगितलं ते मी तुम्हाला सांगितलं की घातली घातली जाते पूजा कशासाठी, तर श्रावणसाठी. श्रावणामुळे म्हणजे श्रावणात घालतात किंवा असं काहीतरी आहे म्हणून तिने मला सांगितलं. तर ते मला नक्की लक्षात नाही की तिने काय सांगितलं आणि परत मी आता घरात जात नाही विचारायला, म्हणून तुम्हाला म्हटलं की तुम्ही कमेंट करून सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. सो आता आपण सगळ्यात पहिले निघालोय आपल्या हॉटेलवरती. प्लॅनमध्ये चेंज आलाय कारण आपण जाणार होतो आपल्या ड्रायव्हर भाऊंच्या घरी. हा पण तो प्लॅनमध्ये चेंज का आला, कारण आता वाजलेत दुपारचे एक, ऑलमोस्ट एक वाजत आलाय, सहा पावणे एक आसपास असं काहीतरी असेल टायमिंग. तर त्यामुळे आपण आता त्या कोणाच्या घरी जेवणाच्या टाइमला जाऊन ठीक आहे यार, आता जाणं बरं वाटत नाही. मग म्हटलं काय तर की आपण तीनच्या नंतर जाऊया, पहिला आधी सगळ्यात पहिलं हॉटेलवर जाऊया आणि हॉटेलमधलं काम बघूया. आज पण टाईल्सवाले आलेत, काल तर काम पूर्ण झालेलं होतं, तुम्हाला दाखवतो काम कसं झालंय ते, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं नसाल तर. आता काम पूर्ण झालेलं असणार, आता फक्त छोटं मोठं बारीक सारीक काम आहे, जसं की वॉश बेसिन वगैरे, भांडी म्हणजे आपल्या किचनमधलं बेसिन वगैरे आहे ते सगळं, त्याच्या छोटे छोटे मोठे टाईल्स होते ते सगळे पॅक करून घेऊया म्हटलं त्यांच्याकडनं, उरून वेस्ट का करायचे यार असं, त्यासाठी म्हटलं ते काम सगळ्यात पहिलं जाऊन बघितलं पाहिजे. आणि त्यानंतर मग आपण म्हटलं जाऊ शकतो तीन वाजताच्या नंतर असं आहे. म्हणून म्हटलं का आता गिराईक पण असणार यार, आपल्याला हॉटेलमध्ये पण थांबलं पाहिजे, कारण कसं आहे आपल्याजवळ वेटर्सची कमतरता आहे. आणि जर तुम्हाला माहिती असेल कोण बाबा इच्छुक असेल आपल्या तुमच्या ओळखीचा वगैरे किंवा आपल्या हॉटेलमध्ये काम करण्यासारखा, सर्व्हिस वगैरे करण्यासारखा, तर मला नक्की कमेंट करून सांगा किंवा तुमचा नंबर टाका मला कमेंटमध्ये.
आणि भाई हा ट्रेलर बघा, रात्री दीड वाजता माझ्याजवळ जेवायला आलेला आणि हा आता मला वाटतं इथेच राहणार आहे पाच सहा दिवस. कारण काय झालंय माहितीये, भाईला जायचं होतं गोव्याला आणि तिकडे त्याला खाली झाला माल की तो परत त्याला वाटतं तिकडे अडकावं लागणार, कारण आता गोवा पाच दिवस बंद आहे. त्यामुळे <laughs> आजपासून मला वाटतं गोवा बंद असणार, त्यामुळे तो अडकलाय आता इकडे. तो आता वाटतं मला पाच सहा दिवस आपल्या इकडेच राहणार, जेव्हा चतुर्थीचे पाच दिवस उलटून जातील तेव्हा तो जाणार. तर किचनमधलं वॉलच्या टाईल्सचं काम तर एक नंबर जबरदस्त कंप्लीट झालंय पूर्णपणे. भाई हे उलट्या साईडने जाणं ना रिस्की आहे भरपूर. काय करणार, आपला टर्न आहे एवढासा बघा, फक्त शंभर मीटर. शंभर मीटर जायच्यासाठी आपण जर चार किलोमीटर पुढे गेलो बिबवण्यात तर ते कसं जमणार? जाऊन यायला चार किलोमीटर जायला चार किलोमीटर यायला. <laughs> मला वाटतं काय असं पन्नास वेळा जर गेलो, मला पन्नास एक हजार रुपयाचं डिझेल मला वाटतं वर्षभरातच संपणार आपलं, असंच जर चार किलोमीटर प्रत्येक वेळी पुढे जाऊन यायला. त्यामुळे शंभर किलोमीटर शंभर मीटरसाठी आपल्याला यार तेवढं ॲडजस्ट करावं लागतं. पण गाड्या येतात ना अशा आणि टू व्हीलरवाले एवढे फास्ट येतात ना की भीतीच वाटते यार. तर ठीक आहे, आता आपण निघालो आपल्या घरी जायला. आपण हॉटेलमध्येच होतो, गेलो नाही आपण आपल्या ड्रायव्हरांच्या घरी. आता तीन वाजलेत, मी तुम्हाला बोललो होतो तीनला जाऊ कदाचित आपण. तर आता सगळ्यात पहिलं म्हटलं घरी जेवूया, कारण भट जेवण केलंय घरी म्हटल्यानंतर आपल्याला घरी जाणं गरजेचंच आहे. भटांचं जेवण तुम्हाला माहिती आहे किती गोड आणि छान असतं ते, त्यासाठी म्हटलं मी घरी येतोय जेवायला, मम्मीला म्हटलं तर वाढून ठेव म्हटलं आणि मी लगेचच निघणार आहे. पण पावसाने यार काळोख काय केलाय तो बघा, एकदम एकदम काळोख किट्ट करून टाकलाय. तर ठीक आहे, आपण आता जेवणार आहोत. सगळ्यात पहिलं तुम्हाला दाखवतो काय काय जेवण आहे ते. भटजींच्या हातचं गोड किती काय काय मस्त टेस्टी खीर पण बनली असणार हे तर नक्की आहे. तर आपण ते जेवणार आणि निघणार आहोत. तुम्हाला बा दाखवतो बाबा आपल्याजवळ भट जेवणात काय जेवण केलंय ते. तर आपल्याला भेटलंय देवाचं पान, एक नंबर डाळ भात, इकडे पापड आणि इकडे खीर आणि बटाट्याची भाजी.
पशा, तिकडं बघ.
ऑनेस्टली जर तुम्हाला सांगू, ओय बाप्पाचं दर्शन घ्या बघा. पहिलं पहिलं दर्शन या चतुर्थीचं माझं पहिलं दर्शन आहे बाप्पाचं. हा, तर तुम्हाला मी सांगतो होतो जेवणाचं, एवढं जेवलोय पोटभर, पोट भरून पोट फुटेपर्यंत जेवलोय. पहिला आधी आपण झारापेतनं लेफ्ट घेऊया. आपण जातोय झारापमधून आडेली रस्त्याने <clears throat> वेतोऱ्याला जाणार होतो नेमळ्यात ना, मग म्हटलं काय ते उलट सुलट फिरून यायला पाहिजे, त्यापेक्षा हा रस्ता चांगला केलाय आता नवीन, त्यामुळे ह्यानेच जायला बरं आहे. परत परत डिस्ट्रॅक्ट होतोय ना मी इकडे तिकडे. तर तुम्हाला मी सांगत होतो की आपण जेवलो पोट भरून, आता पोट फुटेपर्यंत झालंय. असं झालंय की जरा हल्लं ना की असं होतं वाटतंय आता पोट फुटणार, आता पोट फुटणार असं. तर जेवण तर पूर्णपणे एकदम जबरदस्त होतं, पण एक कमी होती यार. खरं खरं ऑनेस्टली सांगतोय, माझ्या घरातलं जरी जेवण असलं तर मी खोटं सांगणार नाही व्हिडिओमध्ये.
भाताची कमी होती यार, भात खूप भटजीनी कठीण केला होता. <laughs> म्हटलं नाही पाहिजे पण भटजीने भात कठीण केला होता यार. आता काय करू, <laughs> जे झालं ते मी खरं खरं सांगतोय, त्यामुळे मला जास्त असा कठीण वाटला. तर ठीक आहे, घरातले पण म्हणायला लागले नाव ठेवायचं नाही जेवणाला भटजीनी केलेल्या, तर आता ठीक आहे, नाव कुठे ठेवतोय यार, पण जे आहे ते तर खरं सांगू शकतो. तर आता आपण निघालोय वेतोराच्या दिशेने आपल्या ड्रायव्हरांच्या घरी. बघूया इकडनं आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं लागतील पोहोचायला. पंधरा मिनिटं लागणार, दहा तर नाही, पंधरा मिनिटं लागणार. रस्त्याच्या कंडिशनवरती डिपेंड, रस्ता कसा आहे त्याच्यावरती. कारण वाटेत आता मला वाट एवढं ह्याच्या आधी गेलेलो मी तेव्हा तर रस्ता चांगला होता, आता रस्ता कसा आहे ते मला माहिती नाही, बघितलं पाहिजे आपण. आता बघा इथे तरी रस्ता असा पूर्ण करणाचाच आहे, त्यामुळे गाडी किती बाउन्स होते त्याच्यावरनं तुम्हाला कळत असणार की रस्ता कसा आहे ते. आता पुढे तरी प्लेन होता, तो पण असाच झालाय की नाही देव जाणे. आता पावसाचं काय सांगता येतंय, पावसात कधी पण रस्त्याची कंडिशन चेंज होते. समोर गाडी आपला वेट करते बघा, थांबून आहे तिथे. आपल्याला पटापट जायला पाहिजे, पण ह्या खड्ड्यांमधून कुठे गाडी उडवू. तर रस्ता तुम्ही बघूच शकताय आणि हा गिअर पण बघा जो की फर्स्ट मध्ये आहे आपली गाडी. आणि तुम्ही बघताय या रस्त्यावरून आपण असे चाललोय रेंगत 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 रेंगत. वाटलेलं मला पंधरा मिनिटात जाईन, पण पावसामुळे एवढे खड्डे पडलेत ना की <laughs> पंचवीस मिनिटं सुद्धा कमी पडतील असं मला वाटतंय. पण रस्ता मात्र ना एक नंबर सिनिक आहे यार, बघण्यासारखा रस्ता आहे एक नंबर, म्हणजे जबरदस्त. मला हा रस्ता आवडतो उलटा यायला. त्या साईडनं कुडाळ साईडनं पण आपण येऊ शकतो, नेमळ्यातनं पण जाऊ शकतो, पण त्यापेक्षा हा रस्ता एकदम सिनिक आहे. आणि आता आपण बरोबर बाहेर पडलोय कुडाळ वेंगुर्ला रोडला. हा बघा, हा कुडाळ वेंगुर्ला रोड आहे आणि आपल्याला जायचंय वेंगुर्ला साईडला. जर कोणाला वेतोरा माहित नसेल तर इन केस म्हणून मी सांगतोय. तसं तर वेंगुर्ला तुम्हाला माहितीच असेल, पण वेंगुर्ल्याच्या अलीकडे बरोबर वेतोरा सहा किलोमीटर किंवा सात किलोमीटर असेल. तर आता आपण आपलं काम करून आलोय, निघालोय आणि आपले ड्रायव्हर भाऊ इथे राहतात, तर त्यांच्याजवळ आलो, त्यांच्याजवळ पैसे दिले. आपल्याजवळ ना काय झालंय माहिती आहे, आपला जो माउंट होता ना इथे आपण जिथे मोबाईल लावायचो तर तो <laughs> तो तुटलाय. त्यामुळे काय होतं सांगा की मला जर काहीतरी पैसे वगैरे मोजून बिजून द्यायचे असतील तर त्या टाइमला मोबाईल हँडल करता, मोबाईल कुठं हातात धरता येत नाही आणि मोबाईल तिथे लावायला झाला तर तो तुटलाय, त्यामुळे प्रॉब्लेम होतो सगळा. त्यामुळे आता मला शूट पण करता आलं नाही. तर भाई आपण आपल्या रूटमध्ये सडन ट्विस्ट घेतला, टर्न घेतला की आपण निघालोय आता आपण नेमळ्याच्या रस्त्यानेच. आपण म्हटलं काय हा रस्ता खूप खडखडा आहे यार. तर खडखडा रस्ता तर काय आपण एकदाच बघू शकतो यार, परत परत आपण त्याच त्याच रस्त्यावरती पाच पाच मिनिटांनी जाऊ शकत नाही ना. तर म्हटलं ह्या रूटने जाऊया थोडं, आता इकडची पण मजा घेऊया, तुम्हाला इकडचं पण सिनिक दाखवूया रूट.
जब जी करता था।
तर तुम्ही सिनिक रोड एन्जॉय करता करता आपण येऊन पोहोचलो कांबळेवीरच्या बाजारात. तर हा आहे कांबळेवीरचा बाजार. इकडनं आपल्याला फक्त बरोबर अवघे सात मिनिटाच्या अंतरावर आपलं हॉटेल. तर हे बघा दिवसातल्या सेकंड बाप्पांचे दर्शन बघून घ्या, तुम्ही पण करून घ्या. बघा किती क्यूट मूर्ती आहे, काका पण बघा एकदम क्यूटली धरून बसलेत.
भाई डायरेक्टली आपण आता भेटतोय तुम्हाला हॉटेल बंद करून आणि आपण निघालो आता घरी जायला. एवढी गर्दी होती, एवढी गर्दी, सिरियसली असं वाटत होतं गणपतीच्या आधी लोक सगळी एकदम खायलाच निघाली आहेत बाहेर. फुल ऑन गर्दी, फुल ऑन गर्दी. मला ना व्हिडिओ शूट करता आला ना तुमच्याशी काय बोलता आलं ना तुम्हाला काय तुमच्यासोबत काय शेअर करता आलं. पण ठीक आहे, गिरायक होतं म्हटल्यानंतर आपल्याला ते पहिली प्रायोरिटी आहे, त्यामुळे आपण ते सगळं आटपलं. आणि त्यानंतर आता रात्रीच्या बरोबर सव्वा दोन वाजता आपण निघालो आपल्या घरी जायला. सो फायनली असा होता आजचा आपला दिवस. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.